लातूरच्या अतिरिक्त एमआयडीसीतील गुटखा कारखान्यावर पोलिसांची धाड, तब्बल तीन कोटी पाच लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. लातूर प्रतिनिधी, दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस. लातूर शहरातील बार्शी रोडवरील अतिरिक्त एमआयडीसी येथील धनंजय कोंबडे यांच्या कोंबडे ॲग्रो वेअरहाऊस येथे अवैधरित्या सुरू असलेल्या गुटख्याच्या कारखान्यावर आज एकोणतीस मे रोजी पहाटे दोन वाजताच्या सुमारास चाकूर व एमआयडीसी पोलिसांच्या पथकाने धाड टाकली. या धाडीस तब्बल तीन कोटी पाच लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच सात जणांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक तीस मे रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास लातूरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रावसाहेब नरवडे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, होनाजी चिरमडे, राजेश घोडके, विष्णू गुंडरे, पोलीस नाईक अनंतवाड, कांबळे, घोडके, गाडेकर, शिंदे, पेद्देवाड व रायबोनी आदी आदींचा समावेश असलेल्या पोलीस पथकाने यशस्वी कामगिरी केली आहे.